आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत भरले जाणारे जे पदे आहेत ती कायम करावी. ज्यांची दहा वर्षे पूर्ण सेवा झालेली आहे अशा कर्मचाऱ्यांना शंभर टक्के समायोजन करावे. प्रत्येक वर्षी तीस टक्केप्रमाणे सार्वजनिक आरोग्य विभाग, ग्रामविकास व नगर विकास विभाग, वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभागाचे समावेशन ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील आंदोलनात ज्या कर्मचारी यांच्यावर पोलीस केस दाखल झाल्या आहेत त्या रद्द कराव्यात. राष्ट्रीय आयुष मिशन, प्रधानमंत्री मातृवंदना योजना एच डी, आपला दवाखाना आणि पंधरावा वित्त आयोग नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र इंजिनियर विद्युत्ता अंतर्गत या विभागातील सर्व कर्मचारी यांचे एन एच एममध्ये रिक्त जागी चौदा मार्च दोन हजार एकोणीस शासन निर्णयाप्रमाणे समायोजन करण्याबाबतचा निर्णय घेण्यात यावा. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेप्रमाणे समुदाय आरोग्य अधिकारी यांच्या सेवा कालावधी सहा वर्ष पूर्ण झाल्यानंतर कंत्राटी सेवा नियमित करण्याचा निर्णय सर्वांना लागू करणे. तीन वर्ष पाच वर्ष सेवा पूर्ण झालेल्या अधिकारी कर्मचारी यांना रॉयल्टी बोनसपर्यंत लागू करावा. ई पी एफ ग्रॅच्युटी योजना पंधरा हजार पाचशेपेक्षा जास्त मानधन असणाऱ्या सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना लागू करावी. सी एच ओ यांचे एकत्रित मानधन चाळीस हजार रुपये करावे व रॉयल्टी बोनस पूर्ववत लागू करावा. क्षेत्रभेटी असणाऱ्या कर्मचाऱ्यांना हेच रिकग्नायझेशन या बायोमेट्रिक हजेरीमध्ये सूट द्यावी. कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांना अतिदुर्गम भागात काम करणाऱ्या आणि नक्षलवादी भागाप्रमाणे सर्व भत्ते कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांना लागू करावेत. अशा विविध मागण्यांसाठी राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने लागू करण्यात यावी. अशा मागणीसाठी जिल्हा परिषद सोलापूर पूनम गेटसमोर काम बंद आंदोलन करत हजारो कर्मचारी बेमुदत संपावर आहेत. शासनाने वेळीच दखल घ्यावी अशी त्यांची मागणी आहे. तसे विविध संघटनांनी सुद्धा त्यांना जाहीर पाठिंबा दिला आहे.
स्वामी सी एस मध्यवर्ती संघटना, राज्य सरकारी मध्यवर्ती संघटना सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष आणि मी आरोग्य विभागामध्ये मलेरिया डिपार्टमेंटमध्ये अध्यक्ष म्हणून जवळजवळ तेरा वर्ष काम केलेले आहे. या एन आर एच एमचं जे अडचण आहे पूर्ण आम्हाला माहिती आहे. गेल्या जवळजवळ पंधरा वर्षापासून हे लोक काम करतात, यांना अद्याप न्याय मिळत नाही. गेल्या चोवीस मार्च एकोणीसशे चोवीस दोन हजार चोवीस रोजी रोजी औरंगाबाद खंडपीठाने यांना न्याय दिलेले आहे. त्याला त्याच्या अंमलबजावणी आजही सरकार अजून करत नाहीत. ह्या झोपी गेलेल्या सरकारला जाग करण्यासाठी आपण आज बेमुदत संपावर उतरलेले आहेत. जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत त्यांच्या पाठीमागं सोलापूर जिल्हा नाही अख्खा महाराष्ट्र राज्य मतदारसंघ त्यांच्या पाठीशी राहील असं मी ग्वाही देतो. आणि अजून आता मला दोन शब्द बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद.
तुमचा मूळ उद्देश काय आहे ते सांगा.
हा बोलतो नंबर ते का?
संघटना राज्य सम राज्य संघटक आणि एकीकरण समितीमध्ये राज्य समन्वयक म्हणून काम करते. आज गेली सतरा अठरा वर्ष झाले आम्ही सगळे कंत्राटी अधिकारी कर्मचारी या सेवेमध्ये शासनामध्ये एन एच एम मध्ये सेवा देत आहोत आणि एवढे वर्ष झाले आम्ही शासनाला सेवा दिला. कोविड सारख्या महामारी काळामध्ये पण आम्ही सगळ्यांनी सेवा दिली. रस्त्यावर उतरलो जिथं कोण आई वडील लोक एकमेकांचे नव्हते तिथं आम्ही सगळ्यांनी सेवा दिली, पण तरी सुद्धा या शासनाला अजूनही जाग आलेली नाही. हे झोपी गेलेले सरकार हे कधी जागा होणार आहे? आज आमचा जी आर निघून जवळजवळ सोळा ते सतरा महिने पूर्ण झाले. सोळा सतरा महिने पूर्ण होऊन सुद्धा त्याची अंमलबजावणी करत नाहीये. दोन केडरच्या ऑर्डर दिले आणि ज्यांनी अक्षरशः जीवाचं रान करून सेवा दिली त्या लोकांना त्यांनी अजून तसंच ठेवलेत. काही लोकांच्या काही अधिकाऱ्यांच्या अजून त्यांनी याद्या सुद्धा लावलेल्या नाहीयेत, त्या याद्या सुद्धा त्यांनी पब्लिश करेना झालेल्या आहेत. या शासनाला किती वेळा सांगायचं तरी किती? आम्ही प्रत्येक वेळेला या गोष्टीसाठी त्यांच्याकडे वारंवार भेट घेतलेली आहे. मंत्री महोदयांची भेट घेतलेली आहे, मुख्यमंत्री साहेबांची, आरोग्यमंत्री साहेबांची सुद्धा भेट गेलेली आहे. पण आरोग्यमंत्री साहेब पण पॉझिटिव्ह आहेत, मुख्यमंत्री साहेब पण पॉझिटिव्ह. मग दोन्ही जर पॉझिटिव्ह असेल तर मग याला विरोध करतोय कोण? या आमच्या या जी आरला विरोध करतोय तरी कोण? आमच्या जी आरची अंमलबजावणी अजून का होईना? शासन आम्हाला ऑर्डर का देईना झाले? मग जेव्हा जेव्हा जाईल तेव्हा आरोग्यमंत्र्यांचं एकच म्हणणं आहे, तुम्ही सगळ्यांनी खूप कष्ट केले तर तुम्हाला सगळ्यांना आम्ही ह्या गोष्टी करणार आहोत, तुमच्या समायोजन सर्वांचं होणार आहे, आम्ही करत आहोत. मग कधी करणार आहे? किती वर्ष अजून आम्ही किती दिवस वाट बघायची तरी किती दिवस? ह्या आज आरोग्यमंत्री साहेबांचं नाव प्रकाश आबिटकर आहे. या त्यांच्या नावातच एवढा मोठा प्रकाश आहे की त्यांचा जो प्रकाश आहे आज या कंत्राटी कर्मचारी जे सोळा वर्ष सतरा वर्ष झाले शासनाला कमी पगार राबत आहेत, तर त्या
कर्मचारी किती आहेत आता इथं टोटल, कोणत्या कोणत्या विभागाचे?
तेवढ्या त्या कर्मचाऱ्यांच्या जीवनामध्ये जर प्रकाश घडला, त्यांच्या घरावरती जर प्रकाश घडला तर खूप सारे महाराष्ट्रातल्या हजारो चाळीस हजार कर्मचाऱ्यांचं भलं होणार आहे. त्यामुळे आज महाराष्ट्रातून चाळीस हजार कंत्राटी अधिकारी आणि कर्मचारी या संपात उतरलेले आहेत. त्याच्यामध्ये दहा वर्ष पूर्ण झालेल्या सर्व लोकांना त्यांना शासनात समायोजन करायचं ते दहा हजार ते साडे हजार दहा हजार लोक आहेत. एवढ्या लोकांना करायला जर शासन एवढा वेळ लावत असेल तर ती आज नवीन जी लोक आहेत, तीन चार वर्ष झालेले, सहा वर्ष झालेले लोक आहेत, त्यांना विमा योजना आहेत. आमच्यातले किती लोक लोक आहेत असे ऍक्सिडेंटमध्ये मेलेले आहेत, दुर्घटनेने मेलेले आहेत, त्यांना लोकांना सुद्धा त्यांनी विमा संरक्षण लागू नाहीये. ह्या सर्व गोष्टीसाठी शासनाने दखल घ्यावी हीच आमची विनंती आहे.
राजाभाऊ सोनकांबळे, राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटना सोलापूर शहर जिल्हा शाखेचा जिल्हा सरचिटणीस. आरोग्य खात्यामधील अनेक कर्मचाऱ्यांनी काल दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस पासून सोलापुरातील पूनम गेट या ठिकाणी त्यांच्या विविध मागण्यासाठी बेमुदत संपावर बसलेले आहेत. त्या संपकरी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देणं हे मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचं नैतिक जबाबदारी, आम्ही त्यांचा मोठा भाऊ म्हणून जबाबदारी पार पडतोय. तर अशा या संप बसणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना न्याय मागणीसाठी जे उपोषणकर्ते म्हणून बसलेले आहेत त्यांना राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेच्या वतीने बिनशर्त असा जाहीर पाठिंबा दिलेला आहोत. तसं पाठिंब्याचं पत्रही आम्ही दिलेलं आहे संबंधित आरोग्य अधिकारी कर्मचाऱ्यांना.
आहे का दिलेलं आहे आता पत्र दाखवता ना नाही, त्यांनी दिलेलं आहे.
आम्ही दिलेलं आहे, तेच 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 आहे.
आहे का राजा राजा आहे का राजा?
हाय हाय, रोज रोज.
राहू दे, आहे. काय नाही, काय काय जरा.